आज जिल्हाधिकाऱ्यांनी ऊस दराच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्याचे चेअरमन आणि आंदोलन करणाऱ्या सर्व संघटनांची बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये एकही कारखानदार उपस्थित राहिलेला नाही. एक दोन एमडी उपस्थित राहिलेले होते, बाकी सगळे शेती खात्याचे कर्मचारी होते. हा खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. साखर कारखान्याच्या चेअरमनना आणि प्रमुखांना एवढा माज आलेला असेल तर हा माज उतरवायला आम्हाला वेळ लागणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की बैठक स्थगित करा. पुन्हा ज्या बै जी बैठक होईल त्या बैठकीला जर कारखानदार आलेले नाहीत तर त्यांना ताळ्यावर कसं आणायचं हे आम्हाला चांगलं कळतं. आम्ही त्या पद्धतीनं त्यांना वटणीवर आणू. परंतु साखर कारखानदारांचा हा जो मस्तवालपणा आहे, हा मस्तवालपणा मोडून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.
स्वाभिमानी.